काय केलं जाते सांगा.
महाराष्ट्राची कुलस्वामिनी आई तुळजाभवानीच्या पवित्र मंदिरामध्ये आज घटस्थापना करण्यात आली. आज घटस्थापनेचं महत्त्व म्हणजे या ठिकाणी घटाचा कलशाची मिरवणूक काढून या ठिकाणी मंदिराच्या मुख्य गाभाऱ्यामध्ये आज घटाची स्थापना करण्यात आली. या ठिकाणी अन्नधान्याबरोबर कडधान्याची बी बियाची उधळण या ठिकाणी रोपवण करण्यात आली. या ठिकाणी मंदिर संस्थांचे अध्यक्ष, जिल्हाधिकारी, आजच्या पूजेचे पुजारी राजाभाऊ मलबा कदम, त्याचबरोबर सर्व पुजारी बांधव, सर्व महंत, सर्व सेवेकरी, सर्व पुजारी बांधव, भाविक भक्त यांच्या उपस्थितीमध्ये आई राजाच्या उदोउदोच्या जयघोषामध्ये आज तुळजाभवानी मंदिरामध्ये घटस्थापना संपन्न झालेली आहे.
आनंद लसणे गुरुजी, तुळजापूर. हिंदू मान्यतेनुसार कुंभमेळा दर 12 वर्षांनी येतो, तसं हे देवीचं शारदीय नवरात्र हे 21 वर्षांनी येतं की जे पूर्ण 10 दिवसाचं असतं. 9 दिवसाच्या 9 माळा घालून दसऱ्या दिवशी घट उत्थापन होते. हे पर्व आहे की या नवरात्र महोत्सवाचं 21 वर्षांनी येणारं पर्व आहे, त्यामुळे या पर्वाचा लाभ सर्व भाविक भक्तांनी घ्यावा.
या देवी सर्व भूषेतु श्रद्धारूपेण संस्थिता नमस्तस्यै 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 नमो नमः. आज घटस्थापना झालेली आहे आणि त्याबरोबरच नवरात्रीमध्ये येणारे भक्त नवरात्रीला का येतात? नवरात्रामध्ये 1000 पटीने देवी तत्व कार्य करतं आणि या तत्वाचा आध्यात्मिक स्तरावर फायदा घेण्यासाठी लोक भाविक भक्त तुळजाभवानी मंदिरामध्ये दर्शनाला येतात. नवरात्रामध्ये दर्शन केल्यावर आपले रजतम गुण नष्ट होऊन जास्तीत जास्त आपण सत्वगुण जास्तीत जास्त घ्यायचे असतात. त्यामुळे नवरात्रामध्ये 9 दिवस अखंड गर्दीचा ओघ चालू राहतो. याबरोबरच येथे येणारे अनेक भक्त आहेत, आराधी आहेत, गोंधळी आहेत, सर्व जाती आणि पंथाचे लोक इथं देवीच्या दर्शनाला इथं भाविक भक्त येतात.
मंगले शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. महाराष्ट्राची कुलस्वामिनी आई तुळजाभवानी हिच्या मंदिरामध्ये आज घटस्थापना झालेली आहे. ह्या घटस्थापनेचं महत्त्व म्हणजे आपण वेगवेगळे धान्य आपण त्यामध्ये अर्पण करत असतो. याचं एक वैज्ञानिक असं टच आहे की आपल्या हिंदू धर्मामध्ये प्रत्येक गोष्टीला एक वैज्ञानिक असा टच आहे. आपण ते धान्य अर्पण केल्यानंतर ती एक टेस्ट करण्याची पद्धत होती आणि कोणतं धान्य कशा पद्धतीनं येतं त्याच्यावर शेतकरी, सर्व जनता आपलं ते धान्य कोणतं आपण पिकवायचं हे ठरवत होती. म्हणजे हाच एक गोष्ट एक महत्त्वाचा वैज्ञानिक टच म्हणा किंवा एक गोष्ट आपल्या हिंदू संस्कृतीमध्ये त्याला एक वेगळ्या पद्धतीनं असं बघितलं जायचं आणि पुढे त्याचा फायदा आपल्याला समाजाला कसा होईल अशा पद्धतीचं हे आपले सणवार आपले आहेत. त्याच पद्धतीनं आज तुळजाभवानी मंदिरामध्ये घटस्थापना झालेली आहे.
विधी झाले. आपल्या सालाबादप्रमाणे जो नवरात्रीचा जो आपला सर्वात महत्त्वाचा जो महोत्सव असतो तो आज विधिवत पद्धतीने सुरू पार पडलेला आहे. आणि या ठिकाणी मला यावर्षी विशेष सर्वांच्या भाविकांना द्यायला आनंद, बातमी द्यायला आनंद होत आहे की यावर्षी आमच्या ज्या ट्रस्टमार्फत जवळजवळ 60 एक कोटीचे जे काम आहेत त्याच्यामध्ये प्रामुख्यानं मंदिराचे जे काम आहेत, आतल्या पूर्ण सभामंडप असेल, गाभारा सोडून इतर जे सर्व कामे आहेत ज्याच्यामुळं भाविकांची संख्या आपल्याला मोठ्या प्रमाणात वाढणार आहे. त्याचबरोबर भाविकांचं दर्शन अतिशय चांगल्या प्रतीचं होणार आहे.